जालन्यातल्या बहीण भावानं मिळून महाराष्ट्रातलं अत्याधुनिक कोंबडी पालन सुरू केलं आहे. जवळपास 5,000 पक्ष्यांसाठी शेवग्याचा पाला आणि तुतीचा पाला एकत्र करून सेंद्रिय खाद्य देत त्यांची गुणवत्ता वाढवली आहे.
जालना जिल्ह्यातल्या गोलापांगरी इथल्या तरुण बहीण भावानं पारंपरिक शेतीसोबत महाराष्ट्रातलं सर्वात आधुनिक कोंबडी पालन सुरू केलं आहे. दुधना पोल्ट्री या ब्रँडखाली आपला व्यवसाय सुरू करून महाराष्ट्रातल्या युवकांसमोर त्यांनी मोठा आदर्श ठेवला आहे. विशेष म्हणजे कोणत्याही रसायनांचा वापर न करता शेवगा आणि तुतीची लागवड करून त्यापासूनच बनवलेल्या अन्नाचा वापर ते कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून करतात.
आपला जो कॉन्सेप्ट आहे, आपला रेसिड्यू फ्रीचा कॉन्सेप्ट आहे. रेसिड्यू फ्री म्हणजे असे अंडे ज्याच्यामध्ये कुठलंही रसायन नाही आहे किंवा रसायनाचा अवशेष देखील नाही आहे. त्याच्यासाठी आपण त्यांना जे फीड देतो ते आपण पूर्ण नैसर्गिकरित्या आपल्या इथेच पिकवतो, आपण तेच फीड त्यांना देतो आणि कुठलंही केमिकल त्यांच्या खाद्यामध्येही वापरत नाही, त्यांना मेडिसिनही आपण केमिकलच्या देत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना आपल्याला बाहेरून जे फीड विकतचं देतो ते आपण देत नाही. प्लस आपण त्यांना मार्केट वेस्ट देत नाही, उकंड्यावरही ठेवत नाही. म्हणजे कुठल्याच प्रकारचं त्यांना वेस्ट थ्रू जाणारं केमिकल्स आपण सगळे कंट्रोल करतो.
कोरोना काळात काम ठप्प असताना त्यांनी या व्यवसायाची सुरुवात केली. 500 गावरान कोंबड्यांपासून सुरू झालेला हा प्रवास आता तब्बल 5000 कोंबड्यांपर्यंत येऊन पोहोचला आहे. कोणत्याही पद्धतीचं रासायनिक खाद्य कोंबड्यांना द्यायचं नाही हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी 2 एकरमध्ये शेवगा आणि तुतीची लागवड केली आणि त्याचाच वापर ते कोंबड्यांच्या खाद्यासाठी करत आहेत. सेंद्रिय खाद्य खाणाऱ्या या कोंबड्यांच्या अंड्यांची मागणीसुद्धा दिवसेंदिवस वाढत आहे.
जे आपलं कन्सेप्ट आहे हे रेसिड्यू फ्री आणि फ्री रेंज हे दोन्ही एकत्र करून आपण याच्यात काम करतोय. आणि आपण हे जे शेवगा आणि तुती लावले याचं आपलं मेन लावण्याचं कारणच पक्ष्यांना खाऊ घालणे, कारण की शेवग्यामध्ये कॅल्शियमचं कंटेंट चांगलं आहे आणि तुतीमध्ये प्रोटीन चांगलं आहे, विटॅमिन्स, मिनरल्स जे आपण एक्सटर्नली पोल्ट्रीमध्ये देतो बाहेरून पावडर फॉर्ममध्ये, तर ते आपण ग्रीन फोडर म्हणून त्यांना खाऊ घालतो. बंदिस्तमध्ये पक्षी इतका हेल्दी ॲक्टिव्ह नव्हता, आता पक्षामध्ये जे ॲक्टिव्हनेस आहे तो जाणवतोय आम्हाला. पक्षी पण हेल्दी आहे, मॉर्टॅलिटी रेट खूप कमी आहे याच्यात. महिन्याचं एक आमचे साधारणतः एक 15 ते 20 हजार अंडे निघतात आणि 15 रुपयाला अंडं विकतोय, मग एक 3-3.5 लाखाच्या जवळपास आमचा टर्नओव्हर होतोय.
त्यांच्या या यशस्वी उद्योगाची भुरळ आखाती देशातल्या व्यापाऱ्यांना सुद्धा पडली आहे. त्यांच्याकडच्या पक्ष्यांची आणि अंड्यांची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. आता त्या कोंबड्यांची संख्या लाखावर नेण्याचा त्यांचा मानस आहे. जांभूळ, लिची, ब्लूबेरी, ऑलिव्ह आणि काही गरम मसाले अशा 22 ते 25 प्रकारच्या झाडांची सुद्धा लागवड त्यांनी केली आहे.
पारंपरिक शेतीमध्ये अशा प्रकारच्या प्रयोगांनी उत्पन्न वाढवता येतं आणि व्यवसाय यशस्वी करता येतो, हा मार्ग या बहीण भावानं इतरांना दाखवला आहे. मेहनत आणि चिकाटीचं उत्तम उदाहरण देत त्यांनी समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.